हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाले का तुमचं चहा वगैरे संध्याकाळचं आणि जेवण पण झाले का हे विचारते. टायमिंग आहे संध्याकाळचं 7:30 वाजलेले आहेत आणि मी एवढी तयार होऊन कुठे चाललेली आहे, कुणासोबत डेटवरती चालली आहे हे तुम्हाला नक्की समजणार आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला.
हॅलो फ्रेंड्स, तर इथे बघा मी ह्या हॉटेलला जेवायला आलेले होते आणि हे हॉटेल जे आहे ते हॉटेल कमी आणि इथे म्हणजे नाही का शेती वाटत होती. किती सुंदर लाईटिंग सजावट केलेली आहे ना. आणि इथे गाणं गाणारा पण आहे जो गाणे म्हणत होता. नंतर मग आम्ही टेबल शोधत होतो. फायनली आम्हाला टेबल भेटला, आम्ही बसलो आणि तिथे होता गाणं गाणारा, म्हणून मी त्याचा थोडा शूट घेतला. तिथे हार्ट पण बनवलेला होता. मी जी हार्टच्या तिथे खाली ना अंथरूण घातलेलं आहे आणि तिथं ठेवलेलं आहे जातं. तर फायनली आम्ही बसलो, ऑर्डर दिली आणि वेटिंग करत होतो की आत्ता जेवण येणार. तर वेटिंग करत होते म्हणून मी थोडासा शूट घेण्याचा प्रयत्न केला आणि शूट घेतला फक्त एकटीचा, कारण माझ्या मुलाला जास्ती आवडत नाही आहे त्यामुळे. तर फायनली मी वेटिंग करत होते आणि वेटिंग झाल्याच्या नंतर इथे आलेली आहे आमची थाळी. तर ही आहे चिकन थाळी. याच्यामध्ये भाकरी, स्वीटमध्ये जिलबी आणि सुक्कं चिकन, चिकन ग्रेव्ही आणि चिकनचा रस्सा, बॉईल, कांदा, काकडी, टमाटर आणि फायनली सूप होतं चिकनचं. तर अशी होती ही थाळी. आणि जेवण झाल्याच्यानंतर मी उठले, त्या व्यक्तीकडे गेले, त्याला thank you म्हटलं, खूप छान गाणे बोलतात म्हणून. आणि त्याला मी थोडेफार पैसे दिले आणि माझ्या मुलासाठी गाणं बोलायला सांगितलं. तर ते गाणं होतं तू नाम करेगा रोशन, जुनं गाणं होतं ते. आणि फायनली त्यानं माझ्या मुलासाठी ते गाणं म्हटलं माझ्यातर्फे. तर मला thank you बोलायचं होतं माझ्या मुलाला की त्यानं आज मला घेऊन गेला होता जेवण करण्यासाठी हॉटेलला. कारण ठीक आहे, जे मी करणार होते ते त्यानं केलं. प्लॅन मी केला होता, परंतु मी बोलण्याच्या पहिलंच त्यानं बोलला की मम्मी आज मी तुला घेऊन जात आहे डेटला, चल, असं म्हणून तो घेऊन गेला मला जेवण करण्यासाठी हॉटेलला फायनली. आणि मग त्यानं माझ्या मुलासाठी ते गाणं म्हटल्याच्या नंतर मला खूप छान वाटलं. आणि तो पण बोलत होता की एका आईकडून मुलासाठी छानसं गीत म्हणून त्यानं ते गाणं गायलं, तुझे सूरज कहू या चंदा. आणि इथे नंतर मी थोडासा माझ्या मुलाचा शूट घेतला, त्याचा चेहरा जास्ती दाखवला नाही. इथे मनीम्याव होती, तिला खायला देत होता तो. फायनली मी इथं झोक्यावरती बसलेली आहे आणि झोके घेत होते, जी लहानपणीची मला खूप आठवण झाली की लहानपण आम्ही खूप झोका खेळायचो.
फायनली मी 15 ते 16 वर्षानंतर झोके घेत होते आणि झोक्यावरती बसले होते. इथे मी त्याला फोटो काढ म्हणत होते आणि तो फोटो काढत होता, पण तो म्हणे की मम्मी, इथं लाईटीचा फ्लॅश नाही आहे, त्यामुळे चेहऱ्यावरती अंधार येतोय. तर मी त्याला म्हणत होते, इथे ये, माझ्या बाजूला बस, आपण दोघं झोके पण घेऊ आणि सेल्फी काढू. परंतु त्याला नाही आवडत, तर मग तो नाही आला. मी बोलवलं 2-3 वेळा, परंतु तो नाही आला, म्हणून मग मी नाही जास्त जबरदस्ती केली. मग मी जरा वेळ झोका खेळत होते, कारण की बाकीचे पण मग वेटिंग करत होते, लहान मुलं पण होते आणि लहान मुलांना खूप आवडतं झोका खेळायला, म्हणून मी थोडाच वेळ बसले, नंतर उठले आणि आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी. तर फायनली मी हॉटेलच्या बाहेर पडलेली आहे. त्यानंतर माझा मुलगा बोलत होता की ते जे गुरुजी आहेत, मी त्यांना माझा हात दाखवू का? मी म्हटलं हात दावून अवलक्षण नको, तर मला विश्वास नाही आहे म्हणून मी असं बोलत आहे, बाकीच्याची त्याची मर्जी. म्हणून मी त्याला बोलले नाही, काही बघायचं नाही आणि काही विश्वास ठेवायचा नाही. म्हणून नंतर मी त्याला असं बोलले आणि तो म्हणे मला दुसरं कशाबद्दलही विचारायचं नव्हतं, मला माझ्या करिअरबद्दल विचारायचं होतं. म्हटलं तरी पण नको. फायनली गाडी स्टार्ट केली आणि आम्ही इथून निघालो. तर मी थोडंसं शूट घेत होते, तर माझा मुलगा ओरडला, मम्मी असा फोन पकडू नको, हातातून घेऊन जाईल कुणीतरी चोरून. फायनली 19 फेब्रुवारीची तयारी चालू आहे. ही मस्त छान कमांड बनलेली आहे आणि येत आहे आपल्या बापाची जयंती, तर सगळ्यांनी मस्त तयार राहा. तर मी इथे शूट करत होते, मी दाखवण्याचा प्रयत्न करत होते की मी चंद्र दाखवते तुम्हाला, परंतु लाईटीचे फ्लॅश होते त्यामुळे तो चंद्र आहे की लाईट हेच कळणार नाही आहे. पण जर कुणी बघितला तर कमेंट्स करून नक्की सांगा की आम्ही चंद्र पाहिला, कारण चंद्र पूर्ण होता, त्यामुळे मी ती शूट घेत होते. आणि माझा मुलगा इथे बरंच काही बोलत होता आणि बोलता बोलता मग मी त्याचं असं मत होतं की रविवारी आहे संकष्टी आणि त्याला जायचं होतं दगडूशेठला, परंतु त्याला जायचं होतं रात्रीचं, म्हणजेच 12-1च्या नंतर मित्रांसोबत. आणि मी त्याला वाद घालत होते. इथे बघा इयरबड्स दाखवते मी तुम्हाला की गाडीवरती इयरबड्स त्याच्या कानात आहेत की नाही, म्हणून मी मुद्दाम जवळ घेतला होता फोन की तुम्हाला दाखवण्यासाठी की माझ्याशी बोलत आहे बघा ते हात करून पण, आणि तरीसुद्धा त्याच्या कानात इयरबड्स आहेत आणि गाडी चालवतोय तो, तो असाच करतो. तर इथे फायनली परत मी त्याला नाही बोलले, तर तो काय करतो माहिती का की गणेश जयंती होती त्या दिवशी तो मी झोपलेली होती आणि तो रात्रीचाच 1:30 वाजता मित्रांसोबत गेला, 2:30 वाजता घरी आला आणि परत दुसऱ्या दिवशी मला सांगतो की मी रात्री गेलो होतो. म्हणून मी त्याला आता बोलत होते की मला संडेची सुट्टी आहे, आपण दोघं पण दुपारच्या टायमिंगला जाऊ, परंतु त्याला रात्रीच मित्रांसोबत जायचं आहे. तर मुलांचं असंच असतं, समजू शकते, परंतु रात्रीचं नाही जायला पाहिजे. पण आता काय करणार, लॉक केला दरवाजा, मी गार झोपली की तो चोरून निघून गेला आणि परत सांगितलं, तर चुकीचं आहे ना हे.
असं वागणं. तर फायनली इथे आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या घरी.
हॅलो फ्रेंड्स, तर फायनली मी बाहेर जाऊन आले. पूर्ण व्हिडिओ एंडिंगपर्यंत बघितला बघा आणि बघितला असेल तर मनापासून धन्यवाद. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या. आणि जर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.